आ? मला पण चळ भरलं आणि तुम्हाला पण कळणार. काय सांगायचं महाराज तुम्हाला, लगीन करून पश्चाताप झालाय हो. काय मावशानो, तुमचं बरं पण माझं नको सांगायला. वाटलं होतं तुम्ही याल आमची भांडणं सोडवायला, पण एक बी आलं नाही. म्हणून आणि माझा नवरा कसा आहे नवरा माहित आहे का, लय कार्य हो. कारण त्याचं जर वरण करायचं झालं तर हाताला कधी डाळ लागत नाही, तसं ती बाबा कधी गावत नाही. म्हणून म्हणते आ, बाई गेला माझा सक्का नवरा गेला, बाई गेला माझा सक्का नवरा गेला,
बाई गेला माझा सख्खा नवरा गेला, बाई गेला माझा सख्खा नवरा गेला.
बाई गेला माझा सक्का नवरा गेला, बाई गेला. हो. कारण प्रपंचाचं कसं आहे माहित आहे का, लय वैताग आलाय महाराज. कधी कुठं जायला सांगता येत नाही, कुठं कधी बसल सांगता येत नाही, गडी कुठं काय घेल सांगता येत नाही. आमचा नवरा इथं हाय का कुठं वड खाली गेलाय कुणास ठाव. असं करता का तुम्ही? आवाज देता का? देता का? द्या घेऊ. काय म्हणायचं? कारभार उठा. कोण आहे? ओ कारभारी,
ए लय कालवा करू नको तिथं जाऊन,
हे कुठनं मागणं आवाज आलाय बघ, कुत्र भुका लागले.
तो जास्त आगाऊपणा करू नको. जर का मी एकदा तिथं आलो,
आता कुठनं आवाज निघायला लागलाय हो?
ए नाटक करू नको लय. तुला कोणाच्या बोलते तिथं, कोणाच्या
कोण हा? या बाहेर,
कळल कळल.
या बाहेर तुमचं मड, या लवकर, इकडे मडकी फोडायची वेळ आलाय. ओ या.
माझ्या ना
ए थांबे तू थांब, तो लय कालवा लावू नको.
तुम्ही आल्या आल्या पाऊस पण आला.
हे तर दह्याणीचा कार्यक्रम आहे, तू इथं बायाचं काय काम आहे सांग. ओय दादा जाऊन कुठे गेला? आपला आपला कार्यक्रम चालू आहे का नाही?
हॅलो,
ओ भाऊकी, येणे येणे मला येड्यात काढले का मग काय धरणं सांग.
आता हाय का इथं? अहो तुम्हाला काय तर
ए वागा, ए वागा, लांब नाव सांग. अहो माझ्या नादाला कोणी लागाय नाही सांगतो तुम्हाला अधिक. आपल्याला कोण बोलतोय?
सरपंचाने शंभर रुपये दिले, ह्यांना घटस्फोट देऊन त्यांना करून घ्या.
कोण सरपंच आहे? मी देखील आमदार होतो, मी आपण असं केलं नाही कुणाचं.
सरपंच बघा,
सरपंच साहेब तुम्ही त्यात नुसतं बा, तू चलणार त्याला
मी अजिबात येणार नाही.
तुझा बाईल
कुशाल घेऊन जा.
याला याला पुरायला आहे तिथं. ए काय उठून खाली खाली बसवा. ए तो बाबा.
ए पिढा खाली बसा.
ए पिढा, ए तुला काही कळतंय का?
का
कशाला? हा बघ तू येते का नाही पाऊस यायला?
मी येणार नाही.
का ग तुला सांगतो माझ्या घरात काय कमी आहे?
अहो तुमच्यापाशी काय हाय?
माझ्यापाशी काय नाही हो पाहुण.
ओ दादा,
ए मोबाईल सेटिंग वाल्या काय कमी आहे बाजाराजवळ? राव दादा मित्र म्हणून तुला सांगतोय दादा, मित्र म्हणून मी रस्त्याने चाललो तर राव एक कुत्र माझ्या आडवं येत नाही.
आई ग,
बाजाराची इस्टेट तो बघ तुला
किती इष्ट आहे तुमच्याशी?
किती आहे.
किती आहे?
अगं पंचेचाळीस एकरातला गुंटा ठेवला नाही गुंटा बाजार.
आई ग,
अगं तुला कुठं कामाला जाऊ काय खायचं आहे?
अहो मी काय खाव? हा
मग असे काय काय खाल्लो? काय काय खाल्लं? भात होता, पिवळा भात होता, पांढरा भात होता, काळा भात होता, चपाती होती, अजून काय पाहिजे?
ओ सरपंच,
कोण सरपंच?
दारूबंदी झाली पाहिजे का नाही?
मग महसूल कसा मिळायचा शासनाला दारूबंदी केल्यावर? आता मग आमच्या जीवावर ही पंधराशे पंधराशे रुपये सरकार वाटतंय.
हा, तुमच्या जीवावर
बहादर टॅक्स भरतोय, बहादर टॅक्स.
खरं आहे.
माझ्या पंचेचाळीस एकराचे पैसे गेले कुठं? तुम्हाला सांगतो राव, गावात दुकान नसले तर कुठं कोपऱ्यात दुकान आहे मला गावतोय. वैर बहादरगडी ये पुढं, तुला कामच नाही.
हा बघा संतोष निगरे नगरे ही म्हणते हे असं दारू पेत असलं ते ह्यांना सोडचिट दिन माझ्या संग होय.
तू काय हा बघा स नगरे मरला आता त्यो, आता मेला.
हो हो काय
तो पुढे ये, पुढे ये, तुला बाटली फेकून मारीन. का दुसऱ्याच्या घरात वाटू करतो तुम्ही. कोण आहे मगरीन वगैरे? लागा लागा, तुझं काय वाईट केलंय लागा? काय लागा तुला लागायचं राव? तिला सोडून दे म्हणतोय राव, सोन्यासारखी बायको माझी राव. दादा खरं सांग दादा, म्या काय केलंय का? माझी माझी बायको पाहिजे मला, माझी माझी बायको पाहिजे. लागा लागा चांगलं नाही तो केलं काय असतोय लागा. ए ए लागा काहीतरी ते आणा का हाणायला काय का? मग अशी पोरगा गाठला आणि आता इकडे
ही म्हणते आता मिटल सोड जायचं नाही.
नाही भाऊ की मीठ राव घालून दे, लावून दे की. तिला विचारा घरात काय कमी आहे. इकडे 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 लवकर लवकर लवकर.
बाप बापू गळवे.
असू दे, तुला घरात काय कमी आहे सांग.
अहो काय सांगायचं भाऊजी, अहो मी म्हणून नांदली.
बाजारानं म्हणून ठेवून घेतली
काय हाय तुमच्यात?
काय? हे पंच दिसतोय चांगला.
त्याच्या नादी लागू त्याच्या नादी लागू
अरे बापरे,
कसाय भाव
या बाबा, अगाय बाबा, असला भाव झाल्यावर बहीण कशाला नांदायला येईल? तुला काय कमी आहे सांग, सांग.
सांगू का? आम, अहो जुंदळ्याची भाकर आंबाड्याची भाजी वर तिलाची धारच नाही
काय जात खोट बोलत्या, त्याल नाही त्याल नाही.
म्हणून म्हणते झाली लग्न याच्या संग फसली ग बाय.
काय म्हणत्या? हो दे हो दे हो दे.
अन झाली लग्न याच्या संग फसली ग बाय. अन रोज पितोय दारू याला लाज कशी नाही, रोज पितोय दारू याला लाज कशी नाही, रोज पितोय दारू याला लाज कशी नाही.
रोज पितो दारू याला लाज, रोज पितो दारू याला लाज कशी नाय, रोज पितो दारू याला लाज कशी नाय.
आन झाली लग्न याच्या संग फसली ग बाय, झाले लग्न याच्या संग फसली ग बाय. अन रोज पितोय दारू याला लाज कशी नाही, रोज पितोय दारू याला लाज कशी नाही.
रोज पितो दारू याला लाज कसली नाय, रोज पितो दारू याला लाज कसली नाय.
अरे लय जात राव खोटी बोलली. काय म्हणली हो?
गोरख शिंदे दारूबंदी झाली पाहिजे म्हणून.
ए वागा, दारूबंदी झाली पाहिजे. खातो काय?
अहो दारूमुळे फायदा काय?
दारूमुळे फायदा काय?
काय फायदा
बघ आपल्या बाबा कवठे महांकाळ तालुक्यात म्हण, तिकडे सांगोला तालुक्यात म्हण, आणि कुठं गावात चोराचा कालवा उठलाय, बाजाराच्या घरात कुत्र सुद्धा पाळलं नाही म्या.
हाय का?
चोरी व्हायची भानगडच नाही, कारण घरात मी भांड बी ठेवलं नाही. हा, दारू तीन फायदा आहे ते ध्यानात ठेव.
कुठलं?
हे बघ, दारू पिणाऱ्या ज्या बायका घरात कसं तुला सांगू का, बिंदास राहिल्या तर चालतील, कारण तिच्या अंगावर दागिना फिगिना राहणार नाही.
हा
आम्ही काय ठेवत नसतोय.
अजिबात नाही
दारू पिणारा दुसरा फायदा, त्याला बापाचा दहावा तेरावा घालायची काही गरज, कारण बापाच्या आधी त्यानं ढंगणांग कोकणांग ढंगणांग कोकणांग ढंगण, त्यामुळं अगं एवढं फायदा आहे.
नाही.
तर बघ, तुला करून आणल्यावर माझं काय झालंय सांगू का?
हम्म सांगा की.
हट करून घराशी आणले, बसली ओसरीच्या काठी. माझी घरची बायको लक्ष्मी बाहेर निघाली, ही वसवस लागे पाटी.
म्हणून म्हणते
तू काय म्हणते, ह्यांच्यामुळे सगळा घोळ झालाय.
काय झालं?
काय झालं? या पाहुण्याच्या लागून नादी माझी उरकून टाकली शादी. काय सांगू मेरी बर्बादी गे, सुन मेरे अमीन दीदी. कशी सांगू माझी बर्बादी गे, सुन मेरे अमीन दीदी.
काय सांगू माझी बरबादी गे, सुन मेरे अमीना दीदी. काय सांगू माझी बरबादी गे, सुन मेरे अमीना दीदी.
हा बघा, अहो फाटकीच साडी तुटकीसी चोळी, त्याला शिवायला दोराच नाही.
लय लबाड बोलतोय, फटकाय का लुगडं?
आओ मोडकेचे घर तुटकेसे छपर, महाराज तत देवाला देवघर नाही. म्हणून
बारा सोळा लुगडी नेसली येईना पाटी पाटी, आणि नवखानाची चोळी शिवली, उराशी येईना गाठी. चौशेराचा वरण भात केला, वर भाजीचा गोळा, मोठे मोठे घास घेती, बुरळ फिरवी डोळा.
म्हणून म्हणते
आठ भाकरी बारा पोळ्या, धिरड्या खाल्ल्या सोळा, पाणी पिऊन ढेकर देती, म्हणती मराठी माझा येणार आहे का नाही?
म्हणते.
काय?
हाँ, इसा मार दिया जाए, इसे छोड़ दिया जाए, अन मार दिया जाए, इसे छोड़ दिया जाए, अन बोला इसो साथ क्या सलूट किया जाए, बोल इसो साथ क्या सलूट किया जाए.
और इसके साथ क्या सलूक किया जाए, और इसके साथ क्या सलूक किया जाए.
ए, मार दिया जाए, छोड़ दिया जाए, मार दिया जाए, छोड़ दिया जाए, आणि बोल उसो साथ क्या सलूट किया जाए, बोल तुझ साथ क्या सलूट किया जाए.
बोल.
इसके साथ क्या
हो.
हो हो.
त्यांनी सांगितलंय दारू प्यायला तर मार दिल्या जाईल.
थांब तू ये. हे आपण दारू कवाच्यानं सोडले राव, सकाळ तीन बाटल्या सोडल्या, अजून कवा सोडायची?
ऐक.
हा बघ, तुम्हाला काय सांगायचं पाहुणं, तू येणार आहे का नाही?
मी येणार नाही.
मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, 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 मैं तुझसे मिलने आ जाऊंगा, बोल मैं ढोलकी बजाऊंगा, तुझसे मिलने आ जाऊंगा, बोल मैं ढोलकी बजाऊंगा.
मैं तुझसे मिलने आ जाऊंगा, बोल मैं ढोलकी बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊंगा, बोल मैं ढोलकी बजाऊं
ए मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊंगा, घेऊन जाऊ का? मैं उससे मिलने आ जाऊंगा, बोल मैं ढोलकी बजाऊंगा, तुझसे मिलने आ जाऊंगा, बोल मैं ढोलकी बजाऊंगा.
तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं ढोलकी बजाऊं क्या, मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या, बोल मैं ढोलकी बजाऊं क्या.
हा बघा.
चल चल.
काय करू?
अरे वा वा, thank you. एवढा काय आहे वा का?
आणि ह्याच्यावर जरा ध्यान ठेवू.
सरळ होईल तुमचं, तुमचं बी लगीन होईल. बाकी विमानतळ झाली, अजून पोरगी नाही वाटत. जाऊ द्या का घेऊन? अ, येऊन ते ठेवून जाता का इथं? चल चल चल.
हा बघा जायचं.
जायचं म्हणजे घालवू दे, घालवा की.
पण दादाना एक आट मानली.
पाहुणं तुम्ही राव आपलं अ, अर्धी पुरतं आहेत ना, मग काय अडचण नाही.
आया मैं हूँ दीवानो,
मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ, मैं हूँ.
Don don.
अरे दीवानो मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन.
झाला असेल तर समजून घ्या, पोरगी न्यायची आहे, जाऊ द्या, होते लेकराचं सरळ. चल घ्या ग जाऊ नांदायला.
पण कसं जायचं?
पायानं चालत जायचं असं टक.
अजिबात ना.
मग कसं?
जेव्हा इथं हारल तेव्हा जायचं.
कोण हरल तवा?
हारलं पाहिजे का नाही?
कोण हरल तवा? चल की.
इथं बघ
कोण घाल?
हाय का? पण कसं जर हारलं तर जाय पाहिजे चोपदार नाचताना.
अगं पण कशात हरवायचीस तू?
नाचताना नाचलं पाहिजे का नाही?
म्हणजे तू नाचल तसं मे
होय म्हणा की
आणि समजा मी हिला हरवलं तर हिला नांदाय न्यायचं, आणि मी हरलो तर हिनं माझ्या संग नांदाय यायचं, बरोबर का?
ना.
मग बघू, चल नाच. हो हो हो, मी नाचच बघितला नाही हिचा.
आधी तुम्ही नाचा.
तुझ्या संग संग नाचणार मी, संग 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 वाजव, संग संग बरं का.
बारीक.
आता याने येडा वाकडा डान्स लावला. आता मी नाचलं तसं नाचाय पाहिजे, मी नाचलं तसं नाचा पाहिजे नाही. चल नाच.